अहो पाटील, केतळी केतकी चितळेचा आदर्श घ्या, राजकारणात भूमिकेवर ठाम राहणं गरजेचं आहे. पडळकर यांनी जयंत पाटलांना डिवचलं असल्याचं पाहायला मिळतंय. जयंत पाटलांनी केतकी चितळेचा आदर्श घेऊन केतकी चितळेप्रमाणे भूमिकेवर ठाम राहावं, नाहीतर सहा महिन्यांपूर्वी मुख्यमंत्री आणि आता दारात अशी भूमिका घेऊन राजकारणात चालत नाही, अशा शब्दात भाजप आमदार गोपीचंद पडळकर यांना राष्ट्रवादी Sharad Pawar गटाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटलांवर टीका केली आहे.
मध्ये मुख्यमंत्री पदावरती आला, घाबरला नाही, भिला नाही, अशा माणसाचा आदर्श तुम्ही आम्ही घेतला पाहिजे. उद्योगामध्ये जे आहेत त्यांनी चितळेंचा आदर्श घेतला पाहिजे, माझ्या भिलवडीचा. आणि ज्यांना भूमिका मांडायची आहे, राजकारणामध्ये भूमिका मांडायची आहे, समाजकारणामध्ये भूमिका मांडायची आहे, त्यांनी केतकी चितळेचा आदर्श घेतला पाहिजे असं माझं मत आहे. अरे एक पोरगी जिच्या मागं कुणी नाही ती भूमिका घेते, ती भूमिका कुणाला पटेल कुणाला न पटेल, पण तिनं मागं एकदा भूमिका घेतली महाविकास आघाडीचं सरकार असताना, फक्त चार ओळी लिहिल्या, अख्खा महाराष्ट्र गडबडून गेला. वेडीवाकडं काही लिहिलं असेल.
तर राजकारणात आपल्या भूमिकेवर ठाम राहणं गरजेचं असल्याचं यावेळी गोपीचंद पडळकर यांनी म्हणत जयंत पाटलांना डिवचलंय, अहो पाटील केतकी चितळेचा आदर्श घ्या, असं भाजप आमदार गोपीचंद पडळकर यांनी राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांना सुनावलंय. त्यामुळे एकंदरीतच आता जयंत पाटलांकडून या संदर्भात काय प्रतिक्रिया येते याकडे आपलं लक्ष असेलच. मात्र अहो पाटील, केतकी चितळेचा आदर्श घ्या, राजकारणात आपल्या भूमिकेवर ठाम असणं गरजेचं असल्याचं ते म्हणालेत.